हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत रोटी, तेही घरच्या घरी. तंदूररोटी बनवण्यासाठी 3 कप मी गहू घेतलेले आहेत आणि 1 कप मैदा घेतला आहे. त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, मीठ चवीनुसार टाकलेलं आहे, त्याबरोबर मी खायचा सोडाही टाकलेला आहे आणि दही घेतलेले आहे 1 वाटी आणि ते चांगलं मिश्रण बारीक केलेलं आहे. जर तुम्हाला लिंबू हवं असेल, आंबटपणा हवा असेल तर मी लिंबूही टाकलेला आहे. आता पाणी मिक्स करायचं आणि ह्याचा एक डो चांगला तयार करून घ्यायचा. हे बघा, हे असं दिसेल, प्रॉपर बनणार नाही पीठ कारण त्याच्यामध्ये आपण खायचा सोडा टाकलेला आहे. तरीही आपण हे झाकून ठेवायचं 10 मिनटं. 10 मिनिटानंतर परत घुसमलल्यानंतर हे असं दिसेल. फायनली आपण एक छोटीशी रोटी तयार करायला घ्यायची आणि एका साईडनंच लाटायची, प्रॉपर लाटायची, उलती पालती करायची नाही, एका साईडनं लाटायची. आणि जेव्हा लाटली जाईल त्यानंतर आपण यामध्ये तीळ टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकत आहोत आणि परत एकदा लाटायचा. आत्ता मात्र एकदा पलटी करायची जेणेकरून हे तीळ आतमध्ये जातील. हे मैद्याचं पीठ ॲड असल्यामुळे हे आकसतं, त्यामुळे परत एकदा हे चांगलं मोठी चपाती लाटायचा प्रयत्न करायचा. एक प्रॉपर शेप दिल्यानंतर आपण परत याला सगळ्या काट प्रॉपर बारीक करायचे आणि लाटल्यानंतर यामध्ये पाणी ओतायचं. आता पाणी खूप मोठा पार्ट आहे कारण हे पाणी चिपकून राहण्याचं काम करतं तव्यावर. यासाठी आपण लोखंडी तवा घेतला आणि हात चांगले स्वच्छ पुसून घेतलेत कारण इथून पुढं तर खरी चूक घडते. हे बघा, ही टाकण्याची पद्धत अशी जर झाली तर अशी रोटी चुकू शकते आणि त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे ही चूकही मी दाखवली कारण तुमचीही अशी चूक झाली तर असं करायचं. हे बघा, हात कोरडे करायचे आणि एकदम तव्यावर धप्प दिशी टाकून द्यायची जेणेकरून हाताला ती चिकटणार नाही आणि तिच्या व्यवस्थित अशा पद्धतीत ती आपोआप फुगली जाते. आता आपल्याला समजते की हे खालून फुगलेलं आहे. त्यानंतर हे पालथं करायचं आणि सगळ्या बाजूनी सगळे चारीही कोपरे म्हणजे राऊंड शेपमध्ये हे फिरवत राहायचं कंटिन्यू, जेणेकरून यामध्ये कच्चापणा कुठं राहणार नाही. आता पाणी लावलं जे आहे त्यामुळे हे पकडून धरलेलं आहे. पाणी जर संपलं तर ती पोळी निघण्याची, रोटी निघण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे पटापट पटापट चारी बाजूनी फिरवून घ्यायची. हे बघा, हे फायनल लुक असा आहे, परंतु खालची बाजू प्रॉपर भाजली गेली नाहीये ते हे बघा, त्यामुळे अजून तसंच ठेवायचं जेणेकरून खालून ते भाजलं जाईल. आता यावर तुम्ही तूप टाकू शकता, लोणी टाकू शकता किंवा बटर टाकू शकता किंवा गार्लिक जरी रोटी बनवायचं असेल तर तुम्हाला लसूण बारीक स्मॅश करून यावर टाकू शकता. अशा पद्धतीत आपण रोटी फायनलमध्ये बनवू शकतो. एकदम साधी सोपी लोखंडी तव्यामध्ये अतिशय सुंदर बनते, तुम्हालाही आवडेल आणि खूप इझी आहे. फक्त फर्मेंट होण्यासाठी त्याला एक 20 मिनटं, 2 तास जेवढे वेळ तुम्ही फर्मेंट कराल हे पीठ. पूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.